Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी येथे यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांची एकशे सव्वीसावी जयंती उत्सव संपन्न. खैरी येथील शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खैरी येथे शिक्षण महर्षी पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंती पर्वावर शाळेच्या इमारतीवर रोषणाई करण्यात आली. तसेच विविध स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले होते. पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मुख्याध्यापक एस पी बर्डे यांच्या हस्ते संस्थेचे ध्वजाचे ध्वजारोहण व पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन, मालार्पण व अभिवादन त्यास करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बी जी भिडकर, रवींद्र निवल सदस्य ग्रामपंचायत खैरी, श्रीकांत राऊत सरपंच खैरी यांची उपस्थिती होती. तर सकाळी अकरा वाजता रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. दुपारी बारा वाजता विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन व मालार्पण, अभिवादन तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पी जी भिडकर, रवींद्र निवल सदस्य ग्रामपंचायत खैरी, श्रीकांत राऊत सरपंच खैरी, राजूभाऊ भेदुरकर पोलीस पाटील खैरी, विनोद माहुरे पत्रकार यांची उपस्थिती होती. सकाळी दहा वाजता यशवंत विद्यालय जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा व जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा खैरी मधील सर्व विद्यार्थ्यांनी खैरी गावातील प्रमुख मार्गांनी पंजाबराव देशमुखांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा केल्या होत्या. सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत सामान्य ज्ञान स्पर्धा, दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत शिवपरिवारातर्फे सस्नेह भेट कार्यक्रम, दुपारी दोन वाजता सस्नेह भोजनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन व मालार्पण, अभिवादन करण्यात आले. जयंती उत्सव कार्यक्रम हा सतीश परडे मुख्याध्यापक, नितीन काटकर सहशिक्षक, अजय चव्हाण शिपाई, प्रवीण लांडगे सहशिक्षक, सो नैना श्रीकांत राऊत सहशिक्षिका, सो अश्विनी समीर बुरडकर सहशिक्षिका, सो बबिता राहुल चौधरी सहशिक्षिका, किशोर धानोरकर अधीक्षक वसतिगृह, विठ्ठल गांजरे शिपाई वसतिगृह, सो अनिता राऊत स्वयंपाकी वसतिगृह, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुरेश कुंभलकर सर व इतर शिक्षक शिक्षिका, जिल्हा परिषद कन्या शाळेचे मुख्याध्यापक आडे सर व इतर शिक्षक शिक्षिका तसेच विद्यार्थी तसेच पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.